shreeswamismarth. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आंब्याची अकरा पानंही घरी घेऊन यायची. ही पानं घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानाला आपल्याला हळदीचा एक एक टिपका हा लावायचा आणि त्यानंतर ह्या आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण तयार करायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हे तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. हे आंब्याचं पानाचं तोरण मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, वाईट शक्तीचा प्रभाव हा पडत नाही. फक्त आणि फक्त आपल्या घरामध्ये चांगल्याच गोष्टींचा प्रवेश हा होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी काढता पाय करून निघून जाते आणि अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होतो, ज्यामुळे आपलं सर्व दारिद्र्य नष्ट होतं. श्री स्वामी समर्थ.